आज आपण MPSC व UPSC व इतर परीक्षांचा अभ्यासक्रम कसा करायचा व UPSC, MPSC व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये जे आवश्यक लागणारे जे सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टचा आपण YouTube channel the vision of India, me Dr. K P Chavan यांच्यासोबत तुम्हाला छान पद्धतीने कसं प्रिपरेशन करता येईल या संदर्भामध्ये आपण एक यूट्यूब सिरीजमध्ये आज आपण म्हणजे नवीन नवीन विषयानुसार आपण अभ्यासक्रम चालू करणार आहे. पण आपण सुरुवातीला भारतीय राज्यव्यवस्था व शासन प्रणाली हा विषय आपण चालू करणार आहोत. तर हा विषय जर बघितलं मित्रांनो, जर तुम्हाला UPSC आणि MPSC खरोखरच पास व्हायचं असेल तर भारतीय राज्यव्यवस्था व शासन प्रणाली ह्या MPSCच्या पूर्वपरीक्षेमध्ये जवळपास 15 क्वेश्चन असतात. यापैकी तुम्हाला जवळपास जर तुम्ही हे व्हिडिओ बघितले रोज रेग्युलर तर तुम्हाला 15पैकी 14 प्रश्नाचे उत्तर तरी तुम्ही सहजपणे सोडू शकता. अशा प्रकारचं आपण त्यामध्ये प्रिपरेशन करणार आहोत. तर तशा पद्धतीमध्ये कसं प्रिपरेशन आपल्याला करता येईल आणि तुम्हाला सरळ पद्धतीमध्ये किंवा सोप्या पद्धतीमध्ये भारतीय राज्यव्यवस्था कसं समजून सांगता येईल या पद्धतीचा माझा उद्देश असणार आहे. तर तुम्ही कृपा करून आज जे काही आपले जे काही UPSC, MPSC व इतर स्पर्धा परीक्षांसाठी जे काही पोलीस भरती असो किंवा कुठली परीक्षा असो त्या परीक्षेमध्ये येणारे प्रश्न कसे असणार आहेत, प्रश्न कसा विचारला जातो, प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं असतं, या प्रत्येक गोष्टीचा आपण पद्धतशीर प्रमाणामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. तर त्यासाठी आजपासून आपण the vision of India हा आपलं यूट्यूब चॅनल आहे. प्रत्येक लोकांनी हा चॅनल रेग्युलर बघायला पाहिजे आणि रेग्युलर तुम्ही बघितलंच तर तुमचे प्रत्येक क्वेश्चन कसे सॉल्व्ह होतील याचा उद्देश आपण पूर्ण फॉलो करूनच आपण त्यामध्ये हे चॅनल आपण चालू करतोय. तर मित्रांनो, आजपासून आपल्याला जो काही विषय आपण अभ्यासणार आहोत तो आहे भारतीय राज्यव्यवस्था. भारतीय राज्य व्यवस्था व शासन प्रणाली हा विषय जर बघितलं मित्रांनो, UPSCच्या मेन्स व प्रिलिम्समध्ये सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर भारतीय राज्यव्यवस्था व शासन प्रणाली जर आपल्याला अभ्यासायचं असेल तर याच्यामध्ये कुठले कुठले घटकांचा आपल्याला अभ्यास पूर्णपणे करायचा आहे. या भारतीय राज्यव्यवस्था म्हणजे काय असते, शासन प्रणाली काय काम करते, हे सगळ्या गोष्टीचा आपल्याला डिस्ट्रीब्यूट म्हणजे एकदम पूर्णपणे आपल्याला सखोलमध्ये जाऊन त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिले राज्यव्यवस्था काय असते हे पहिले समजून घेऊया. राज्यव्यवस्था काय आहे हे आपल्याला बघायचं, म्हणजे पॉलिटी म्हणजे काय असते. तर मित्रांनो, राज्यव्यवस्था म्हणजे काय असते हे समजून घेण्यासाठी जर तुम्ही बघितलं, फॉर एक्झाम्पल जर बघितलं आपण की हा एक देश आहे, काय आहे, हा एक देश आहे. या देश असो किंवा एखादा राज्य असेल, ह्या देशामध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो त्याच्यामध्ये विविध प्रकारचे लोक राहतात. काय राहतात त्याच्यामध्ये? विविध प्रकारचे लोक राहतात. फॉर एक्झाम्पल इथं बौद्ध कम्युनिटी असेल, याच्यामध्ये हिंदू कम्युनिटी असेल, याच्यामध्ये ईसाई कम्युनिटी असेल, याच्यामध्ये जर बघितलं की याच्यामध्ये जनजाती, याच्यामध्ये जर बघितलं आपण की SC ST community असेल, ठीक आहे, याच्यामध्ये इतर मागासवर्गीय असेल किंवा प्रत्येक असं वेगवेगळ्या धर्माचे, जाती धर्माचे लोक यामध्ये ह्या देशामध्ये राहतात. आता ह्या धर्माची जी काही विचारसरणी आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. ह्या लोकांची विचार प्रणाली वेगळी आहे, ह्या लोकांची विचार प्रणाली वेगळी आहे, ह्या लोकांची विचार प्रणाली वेगळी आहे. याच्यात काही मायनॉरिटीज पण आहे, ठीक आहे, अल्पसंख्याक. आता या प्रत्येकांची विचारसरणी कशी आहे ती वेगवेगळी आहे. तर त्या वेगवेगळी असल्यामुळे काय होतात की यांच्यामध्ये वादविवाद होण्याचे चान्सेस जास्त असतात. ह्या प्रत्येक धर्माची जी काही धार्मिक जी काही पद्धत असते, रीतिरिवाज आपण म्हणू त्याला, तर ही प्रत्येकांची वेगवेगळी असते. त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांमध्ये क्लॅशेस येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासाठी ह्या लोकांना ह्या एका देशामध्ये एकत्र कसं बांधता येईल किंवा एकत्र ह्या लोकांना कसं ठेवता येईल त्यासाठी काहीतरी कानून कायदे असणं गरजेचे आहे. त्यासाठी ह्या लोकांना एकत्र ठेवण्यासाठी एक दस्तावेजची गरज आहे, ते म्हणजे लीगल डॉक्युमेंट. लीगल डॉक्युमेंट म्हणजेच एक आपण संविधानाची गरज आहे. कशाची गरज आहे? संविधानाची गरज आहे. तर हे जे संविधानाचं जे काही काम असतं, संविधान म्हणजे काय? एका देशाचा एक नियम, आधारभूत ढाचा, कशाचा? कायद्याचा, कायद्यांचा आधारभूत ढाचा असणारा जो काही हे आहे, सब्जेक्ट आहे, जो काही पुस्तक असेल त्याला आपण म्हणतो संविधान. काय म्हणतो आपण त्याला? संविधान. तर संविधानाचं कामकाज काय आहे? ह्या सगळ्या लोकांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार प्रत्येक लोकांना न्याय हक्क व त्यांचे हक्क अबाधित ठेवण्याचं काम, प्रत्येक लोकांना ह्या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे, त्या प्रत्येकांना अधिकार मिळवून देण्याचं काम हे संविधान करत असते. म्हणून संविधानाची गरज असते. म्हणून या लोकांना एकत्र राहायचं असेल तर कोणाची कशाची गरज आहे? संविधानाची गरज आहे. फॉर एक्झाम्पल जर बघितलं मित्रांनो, तुम्हाला जर आता एखादा क्रिकेट खेळता येत असेल, तुम्ही क्रिकेट खेळत असाल तर क्रिकेटमध्ये काय लागते? एक बॉल लागते, त्यानंतर बॅट लागते, स्टेडियम लागते, त्यानंतर अंपायर लागते आणि ह्या सगळ्या गोष्टीची गरज असते. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, तुम्हाला जर बॅट आणि बॉल दिलं तुम्हाला क्रिकेट खेळता येईल का? किंवा तुम्हाला स्टेडियम आणि अंपायर दिलं क्रिकेट खेळता येईल का? ते तुम्ही जर बॅट आणि बॉल दिल्यानंतर तुम्ही जर क्रिकेट खेळू शकत असाल, म्हणजे क्रिकेट खेळण्यासाठी बॅट आणि बॉलचीच गरज आहे का फक्त? तर मित्रांनो, जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर सगळ्यात पहिले क्रिकेटचे नियम तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. काय नियम? तर नियम म्हणजे की एका ओव्हरमध्ये किती बॉल असले पाहिजे, बॅट स्टंपला बॅटला बॉल लागला की काय झालं पाहिजे, हे सगळ्या गोष्टीचं जे काही नियम आहे ते असल्याशिवाय तुम्ही क्रिकेट हे खेळू शकत नाही. तसंच ह्या देशामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला एक संविधानाची गरज आहे. कशाची गरज आहे? संविधानाची गरज असते.